शहापुरात बहुजन विकास सेना पक्षाची स्थापना, पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांनी केली घोषणा. पत्रकार परिषदेत केली पक्षाची अधिकृत घोषणा. अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी पक्षात सहभागी. शहापूर तालुक्यातून बहुजन विकास सेना पक्षाची करण्यात आली स्थापना. पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांनी पत्रकार परिषदेत अधिकृत घोषणा केली. एकच ध्यास, बहुजनांचा विकास. महाराष्ट्रातील सर्व जिल्हे, तालुक्यातील बहुजनांचा विकास व्हावा या हेतूने पक्षाची स्थापना करण्यात आली असल्याचे मत पत्रकारांशी बोलताना पक्षप्रमुख राजेश कुमार शिर्के यांनी स्पष्ट केले. यावेळी अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी बहुजन विकास सेना पक्षात प्रवेश केला. शहापूर तालुका आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षाची स्थापना करण्यात आली.
छत्रपती शिवाजी महाराज यांना स्मरून सांगतो, या 75 वर्षामध्ये या शहापूर तालुक्यातील, या विधानसभेतील जे प्रश्न सुटलेत नाही, सुशिक्षित बेरोजगारांचे असू देत, MIDCचे असू देत, शेतकऱ्यांच्या शेतातल्या पाण्याचे असू देत, त्यानंतर आरोग्य विभागाचे असू देत, माय भगिनीचे असू देत, हे सगळे जे जनतेचे न सुटलेले जेवढे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आज हे संघटन बहुजन विकास सेना म्हणून आपण तसा विषय नाही आहे. हे काम ऑलरेडी आपलं 2015पासून सामाजिक काम आपलं चालूच होतं. RPS प्रतिष्ठानमार्फत आपण सामाजिक काम करत होतो, परंतु सामाजिक प्रतिष्ठानला एक मर्यादा येतात आणि लोकशाहीमध्ये जर तुम्हाला जनतेचे प्रश्न पूर्णतः सोडवायचे असतील तर तुम्हाला लोकशाही स्वतः ताब्यात, त्याचे अधिकार ताब्यात घ्यावे लागतील. आणि ह्या 50 वर्षात दोन्ही आमदारांनी हे प्रश्न सोडवले नाही. जनतेची खूप अवस्था बिकट आहे आणि या सगळ्या प्रश्नांसाठी म्हणून आपण हा विषय 100% विधानसभेसाठी, 100% शहापूर विधानसभेसाठी आपण उमेदवार देणार आहोत आणि इथूनच सुरुवात करतो आपण की पक्ष हा विचार आहे सर्व जाती धर्माच्या पंथाच्या 12 बलुतेदार 18 पगड जाती सगळ्यांना म्हणजे सगळ्या बहुजनांना सोबत घेऊन त्यांचे जे प्रश्न आहेत, सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शेती व्यवसायाचे प्रश्न असतील, आधुनिक शेतीचे प्रश्न असतील, त्याच्यानंतर शिक्षणाचे प्रश्न असतील, लाईटचे प्रश्न असतील, हे सगळेच्या सगळे प्रश्न तडीस नेण्यासाठीच हाच हेतू ह्या बहुजन विकास सेनेचा असणार आहे.